MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बिबट्याच्या हल्ल्यात इसम जखमी. आर्णी तालुक्यातील वरुड भक्त येथील एका इसमावर बिबट्याने हल्ला करून जखमी केले. याबाबत सविस्तर वृत्त असे की वरुड भक्त येथील इसम संतोष माधव जाधव वय वर्ष चाळीस हे नेहमीप्रमाणे आपल्या शेत शिवारात सर्वे क्रमांक अठरा सात मध्ये नेहमीप्रमाणे तीळ या पिकाकरिता पाणी देण्याकरिता गेले असता शेतात दडी मारून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात तो किरकोळरित्या जखमी झाला. त्यांना तातडीने उपचाराकरिता आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांनी त्यांना पुढील उपचाराकरिता यवतमाळ जाण्याचा सल्ला दिला. या सहा सात महिन्याच्या कालावधीतील बिबट्याच्या हल्ल्यातील ही तिसरी घटना आहे. यापूर्वी सुद्धा बिबट्याने लोकांवर हल्ला केला आहे. आर्णी दक्षिण वनपरिक्षेत्र परिसरात बिबट्याचे नेहमी दर्शन होते. वारंवार अशा घटना घडत असल्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संबंधित वन विभागाने बिबट्यावर अंकुश घालावा अशी मागणी होत आहे.